मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये अजून एक मोठा अपडेट आलेला आहे आणि या अपडेटमध्ये खूप साऱ्या असे बदल झालेले आहेत. तर तुम्ही जसा व्हिडिओ बघाल तसं लगेच आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अपडेट करा. आता ते कुठले कुठले अपडेट आलेले ते मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, माझं अपडेट झालेलं आहे. आपण अपडेट करा आणि अपडेट केल्यानंतर ओपनमधून जरी तुम्ही केलं तरी चालणार आहे किंवा बाहेर जाऊन. तर त्या पहिले आपल्याला जो व्हॉट्सअप न्यूज हे बघायचं आहे. बघा, आपल्याला अपडेट काय आलेला आहे तो समजून घ्यायचं. त्याच्यामध्ये बघा, लास्ट तर आपल्याला व्हॉट्सअप न्यूज म्हणजे 15 जानेवारीला अपडेट आलेला आहे. तर याच्यावर आपण जर क्लिक केलं तर आपल्याला काय काय अपडेट आलेलं आहे तर हे आपल्याला कळत असतं. बघा, मी आता याच्यावर क्लिक केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर इथं अपडेट आपल्याला कुठल्या स्वरूपात आले तर बघा, अंगणवाडी केंद्र ओपन करण्यापासूनचा हा पहिला अपडेट आहे. तर आपण ज्यावेळेस अंगणवाडी केंद्र ओपन करतो तो तुम्हाला दाखवतेच मी, पण माझं आज डेली ट्रॅकर हे भरलं गेलेलं आहे, त्याच्यामुळे ते क्लिअर कट तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगता येणार नाही, परंतु उद्या मात्र मी नक्कीच सांगते. फक्त एवढं सांगते की आपल्याला नाश्त्यासाठी पण फोटो काढायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे अपंग लाभार्थी आहे तर अपंग लाभार्थ्यांसाठी आपल्याला UDI number आपल्याला जे जे तुमच्याकडे अपंग सॉरी दिव्यांग, आपल्याला आता दिव्यांग म्हणायचं आहे की जे दिव्यांग लाभार्थी आपल्या अंगणवाडी केंद्रात असतील तर त्या अंगणवाडी केंद्रात असलेल्या आपल्याला दिव्यांग लाभार्थ्यांची आपल्याला UDI 18 अंकी जो नंबर आहे तो UDI number आपल्याला त्या लाभार्थ्याच्या याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. ते पण मी तुम्हाला दाखवते. त्याच्यानंतर आपल्याला VHND मॉड्यूलमध्ये खूप सारा असा मोठा बदल झालेला आहे, ते पण तुम्हाला दाखवते. आणि त्याच्यानंतर आपल्याला THR भरत असताना काही अडचण होती, इश्यू होता, तर त्या संदर्भातील आहे, पण ती आता सध्या दाखवता येणार नाही. पण फक्त मला आता दिव्यांग लाभार्थ्यांचं भरताना तुम्हाला दाखवते. VHNDमध्ये कुठला बदल झाला आहे तो दाखवते आणि डेली ट्रॅकरचा मात्र उद्याच्या वेळेच्या माध्यमातून दाखवणार. आपल्याला आता नाश्त्याचा देखील फोटो काढायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला पहिला फोटो जो आपला असतो तो ग्रुप फोटो देखील आपल्याला घ्यायचा आहे. परंतु आता ते माझं डेली ट्रॅकर भरून झालं आणि त्याच्यानंतर मी अपडेट आलेला चेक केला, त्याच्यामुळे ते येणार नाही, तर ते आपल्याला उद्याच्यासाठी तो व्हिडिओ मी तुमच्यासाठी ठेवते. संपूर्ण व्हिडिओ तो दाखवणार कशा पद्धतीने करायचं. परंतु याच्यामध्ये आपल्याला आता नाश्त्यासाठी पण फोटो घ्यावा लागणार आहे. आपल्याला हा खूप मोठा अन्याय आहे की कमी मानधनवाले कर्मचाऱ्यांना आपल्याला सगळी स्थिती ही रिअलमध्ये दाखवावी लागते. पण असो, आता माझं कामच ते की जे आलेले आहे ते तुमच्यापर्यंत दाखवणं, बाकीचं मी बाकीचं काही बोलत नाही. परंतु आता जे बाकीचे बदल झालेले आहेत ते पण आपण जाणून घेऊन या. आणि हा अपडेट आहे 22.5, तर इथे देखील असतो आणि आपल्या ॲपला देखील असतो. बघा, इथे तुम्ही बघू शकता 22.5 अपडेट आलेला आहे. आता मी मागे जाते आणि ॲप्लिकेशनला ओपन करून मग आपल्याला नेमकं काय काय बदल झालेला आहे तर तो बघता येईल.
तर पहिला बदल डेली ट्रॅकरमध्ये झालेला आहे. तर आपण डेली ट्रॅकरचा बदल आधी बघून घेऊ. तर बघा, ह्या पद्धतीने दिसतं तुम्हाला की डेली ट्रॅकरमध्ये जो बदल झालेला आहे. आता माझं डेली ट्रॅकर हे भरलं गेलेलं आहे, तर आपल्याला इथं ग्रुप फोटो घ्यायचा आहे आणि पुढची याच्यानंतरची प्रोसेस देखील येते. तर बघा, जर आपण पकडल्यावर क्लिक केलं तर ती प्रोसेस खाली येणार आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. तर बघा, हा फोटो काढल्यानंतर इथं खाली ऑप्शन येते, पण हे मात्र आता माझं झालेलं आहे, त्याच्यामुळे मला दाखवता येणार नाही, पण उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते, त्याच्यामुळे मी बॅक जाते. तर आता आपल्याला नाश्त्याचा पण फोटो घ्यायचा आहे. तर एवढंच मला कळलेलं आहे, हे मला प्रत्यक्ष उद्या करत असताना ते लक्षात येईल, आता सांगता येणार नाही. तर मी जो दुसरा बदल झालेला आहे तो तुम्हाला दाखवते. तर बघा, आपला दुसरा बदल आहे तो म्हणजे आपल्या कार्यक्रमाचं जे मॉड्यूल आहे त्याच्यातील आपल्याला VHND, तर आपल्याला VHNDमध्ये देखील खूप बदल झालेला आहे. आता मी त्याच्यावर क्लिक करते आणि तुम्हाला ते देखील दाखवते. आता आपण याच्यावर क्लिक करणार आहोत. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला याच्यातील VHND या मॉड्यूलवर क्लिक करायचं आहे. तर बघा, VHNDमध्ये हे खूप सारे बदल झालेले आहेत. आता याच्यामध्ये पार्टिसिपेट म्हणजे आपले जे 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 लाभार्थी जे जे आपल्या VHNDला आहेत ते त्या सर्वांची काउंटिंग इथे दिसणार आहे. तुम्ही जर याच्यावर क्लिक करा, बघा ह्या ॲरोला जर क्लिक केलं तर अशा पद्धतीने म्हणजे तुमच्या याच्यामध्ये कोण कोण होतं बघा, या ॲरोला क्लिक केलेलं आहे मी, तर गरोदर माता, स्तनदा माता, मुलं, त्यानंतर किशोरवयीन मुली, त्याच्यानंतर ज्या लाभार्थ्यांचं लसीकरण झालं त्यांचे लसीकरण लाभार्थ्यांच्या माता आणि त्याच्यानंतर जे आपले पालक आहेत म्हणजे लाभार्थ्यांचे पालक, तर ते असे इथं आकडे येतील. आता इथं 0 0 दाखवत आहे, तर ते आपल्याला VHND भरल्यानंतर इथे ते आकडे येणार आहेत. त्याच्यानंतर खालचा ऑप्शन आहे बघा, हे पण तुम्ही बघू शकता. याच्यावर क्लिक केलं तर याच्यामध्ये लसीकरण किती गरोदर मातेचं झालं का, स्तनदा माता, मुले, ते देखील इथे येणार आहे. त्याच्यानंतर खाली सप्लिमेंट आहे बघा, याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं, असं प्रत्येक ॲरोला क्लिक करत जायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिटॅमिन ए दिलं का, IFAच्या गोळ्या दिल्या का, अल्फेंडोल दिलं का, म्हणजे बघा हे जे दिलेले आहेत तर हे दिलेले आहेत का, इथे तुमचे कॅल्शियमचं दिलं का, आता असं येणार. त्याच्यानंतर बघा टेस्टिंग आणि चेकअप, म्हणजे कोणाची चेकअप झालं का, ह्या ॲरोला क्लिक केलं म्हणजे लगेच इथं आकडे येणार आहेत बघा. तर मग याच्यामध्ये HB testing झाली का, ब्लड शुगर टेस्ट झालं का, ANC test झाली का, म्हणजे इथे जे आहे ना ते आपल्याला नुसतं आता सध्या मी तुम्हाला दाखवते, ते भरल्यानंतरच आपल्याला पूर्ण करणार आहे. त्याच्यानंतर ग्रोथ मॉनिटरिंग, मग त्या दिवशी तुम्ही एखाद्या बालकाचं वजन घेतलं का, बघा आपल्या अहवालामध्ये हे दिलेलं असतं, एक पेज असतं आपलं लसीकरणाचं एक पेज असतं, तर त्याच्यामध्ये सगळं हे दिलेलं असतं. जे आपण आपल्या मासिक अहवालामध्ये भरतो ती सगळी माहिती आता VHND डेच्या याच्यामध्ये आलेली आहे. फक्त आपल्याला एक एक क्लिअर करून बघून घ्यायची. बघा इथं तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर काउन्सिलिंग सर्व्हिसेस म्हणजे काही माहिती दिली का, तर अशा पद्धतीने झाल्यानंतर मग THR distribution केलं का, म्हणजे एखाद्या लाभार्थ्याला THR दिला का, गरोदर मातेला दिला का. तर जे आपण जे मासिक अहवाल आहे, आपल्या मासिक अहवालाचं एक पेज आहे, तुम्ही तुमची अहवाल भरता, तुमचं सगळ्यांचं लगेच डोळ्यात आलं असेल की ही सगळी माहिती आपण त्याच्यामध्ये देत असतो. तीच माहिती आता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला आहे. आणि त्याच्यानंतर इथं ॲक्च्युअल डेट, तर अशा पद्धतीने सगळी माहिती आलेली आहे. आता सध्या मी तुम्हाला फक्त दाखवत आहे, अशा पद्धतीने आपल्याला बाहेर यायचं फक्त दाखवत आहे. आणि त्याच्यानंतर मग आता लाभार्थी मॉड्यूलमध्ये आता जे तुम्हाला मी दिव्यांग लाभार्थी संदर्भात सांगितलं, तर त्या दिव्यांग लाभार्थीचं आपल्याला कसं भरायचं. आता माझ्याकडे देखील UDI number नाही, परंतु तुम्हाला फक्त दाखवून देते की ते कुठं आहे आणि कसं आपल्याला बघायचं आहे. तर मग याच्यासाठी आपल्याला लाभार्थीच्या मॉड्यूलवर जावं लागेल. लाभार्थीच्या मॉड्यूलवर गेल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं पेज ओपन होतं, सगळ्यांना माहिती. आता याच्यातला माझ्याकडे दिव्यांग 2 लाभार्थी आहेत, त्याच्यात मी तुम्हाला दाखवते. मला देखील अजून त्यांचा UDI number वगैरे माहिती नाही, 18 अंकी असतो तो, एवढं क्लिअर आहे. फक्त तो आपल्याला कुठं भरायचा हे दाखवून देते आणि मला देखील तो माझ्या लाभार्थ्याचा घ्यावा लागेल. आता बघा माझ्याकडे सर्वेश सोनवणे हा माझा लाभार्थी जो आहे, हा लाभार्थी माझा दिव्यांग आहे. तर याच्या मी 3 डॉटवर जाणार. 3 डॉटवर गेल्यानंतर आपल्या त्याच्या प्रोफाईलमध्ये जायचं आहे. बघा प्रोफाईलमध्ये जायचं आहे. प्रोफाईलमध्ये गेलं का मग आपल्याला ते ऑप्शन हे ओपन होणार आहे. बघा त्या लाभार्थ्याच्या मी प्रोफाईलवर गेली आणि प्रोफाईलवर गेल्यानंतर जो तुम्हाला खालचं ऑप्शन दिसलं, सगळ्यात खालचं ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता is the child declared divyang by CMO office किंवा मेडिकल ऑथॉरिटी, म्हणजे त्यांच्याकडनं डिक्लेअर झालेला आहे का, आपण त्याला संदर्भ सेवा दाखवली का, आणि त्याच्यानंतर डिक्लेअर झाल्यानंतरच आपल्याला त्याचा UDI number मिळणार आहे, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आपल्याकडे जे दिव्यांग लाभार्थी असतील तर त्यांच्यासाठी लगेच आपल्याला जे CMO office आहे किंवा त्याच्यानंतर मेडिकल ऑथॉरिटी म्हणजे आपली PSC लेवलला असेल यांच्याकडूनच तो नंबर आपल्याला प्राप्त होणार आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडे दाखवल्यानंतरच आपल्याला हा नंबर टाकता येणार आहे. तर त्याच्यानंतर मग आपल्याला लाभार्थ्याच्या होयवर क्लिक करायचं आहे. बघा याच्यानंतर तुम्ही होयवर क्लिक केलं तरच तुमचं पुढचं पेज हे ओपन होणार आहे. होयवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग असं पेज ओपन होणार आहे. हे पेज ओपन झाल्यानंतर मग याच्यातला तो तुमचा दिव्यांग लाभार्थी कुठल्या याच्यात मोडतो. आता पहिलं बघा मुवमेंट म्हणजे ज्याला आपण अस्थि अपंग म्हणजे त्याला हात पाय म्हणजे त्या हातापायाने त्याला चालता येत नाही किंवा हाताने अपंग आहे, म्हणजे त्याला कुठलं तरी शारीरिक एक म्हणण्यापेक्षा म्हणजे त्याला हाताने अपंग आहे, पायाने अपंग आहे, असा जर अपंग असेल तर तो मुवमेंटमध्ये येईल. त्याच्यानंतर मेंटल म्हणजे बघा त्याचं जे आपण म्हणतो की त्याचं मानसिक संतुलन गेलेलं, म्हणजे त्याला काहीच आपलं बोललेलं म्हणलेलं कळत नाही, म्हणजे तो त्या पद्धतीने दिव्यांग आहे का. त्याच्यानंतर सिंग म्हणजे त्याला डोळ्याने तो अपंग आहे का. त्याच्यानंतर हेअरिंग म्हणजे तो कानाने अपंग आहे, म्हणजे त्याला कानाने ऐकू येत नाही का. त्याच्यानंतर स्पीकिंग म्हणजे त्याला बोलता येत नाही का. मग याच्यामध्ये तुमचा कुठल्या कुठल्या याच्यामध्ये बालक बसतं, तर जे ज्याच्यात बालक बसत असेल त्याच्यामध्ये तुम्हाला त्या बालकाला न्यायचं आहे. तर बघा, माझं याच्यामध्ये जो माझा बालक आहे तर तो माझा बालक याच्यामध्ये मुवमेंटमध्ये येतो, कारण की दोघंही पायांनी तो अपंग आहे, त्याला चालता येत नाही, त्याच्यामुळे मी त्याला मुवमेंटवर मी क्लिक करणार. बघा, मी मुवमेंटवर क्लिक केलं. बघा, मुवमेंटवर क्लिक केल्यानंतर जर तुम्ही बघितलं तर इथे तुम्ही बघू शकता की इथे UDI number विचारलेला आहे आणि मी ह्या ॲरोला क्लिक केलं. त्या ॲरोला क्लिक केल्यानंतर इथं स्पष्ट आपल्याला दिलेले what is a UDI. तर इथं दिलेला आहे की 18 डिजिट कॅरेक्टरचा तो जो UDI number आहे तो आपल्याला गव्हर्नमेंटकडनं तो इश्यू होत असतो आणि तो आपल्याला जे आपण त्या लाभार्थ्याला दाखवलं तर त्या म्हणजे त्याला संदर्भ सेवा दिली, तो आयडेंटिफाय झाला की तो दिव्यांग आहे, तर मग त्याचा UDI प्राप्त होणार. आता आपले जर UDI प्राप्त झाले असतील तर तुम्ही UDI number इथे टाकू शकता. 18 अंकी, 18 अंकी म्हणजे 18 कॅरेक्टरचा तो 18 डिजिट कॅरेक्टरचा तो UDI असणार आहे. आणि जर तुमचा तो नसेल तर तो आपल्याला प्राप्त करावा लागेल. मला देखील आता तो मिळवावा लागणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथे टाकावा लागणार आहे. त्याच्यानंतर मग त्याला शासनाकडनं कुठली सवलत असेल, काही असेल तर ती नक्कीच मिळू शकते आणि आपल्या माध्यमातून तो दिव्यांग आहे हे जाणार आहे. आतापर्यंत पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला दिव्यांग लाभार्थी नोंदवण्याची सुविधा नव्हती, परंतु आता आलेली आहे. तर आपल्याला आता लवकरात लवकर आपल्या त्या लाभार्थ्यांना रेफर द्यावं लागेल, संदर्भ सेवा द्यावी लागेल आणि त्यांचा UDI number प्राप्त करावा लागेल. कदाचित तुमचा काढला असेल तर तुम्ही लगेच तो टाकून त्याला सबमिट करू शकता. आता माझ्याकडे सुद्धा नाही, फक्त तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि जर तुमचा UDI number इथे टाकला गेला तर UDI number टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट ते करता येणार आहे. आता माझ्याकडे UDI number नाही, तर ताईनो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी दोनच बदल तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. एक VHNDच्या बाबतीत काय बदल झाला आणि दुसरा आपल्याला दिव्यांग लाभार्थी कुठं आणि कशा पद्धतीने आपल्याला भरायचा आहे, त्या लाभार्थ्यावर कुठं जाऊन करायचं हे सांगण्याचा प्रयत्न केला. आता महत्त्वाचं म्हणजे डेली ट्रॅकरमध्ये खूप मोठा बदल झालेला आहे, तो मात्र उद्या प्रत्यक्ष मी अंगणवाडी केंद्रात गेल्यानंतर मला करता येईल, कारण की मी अपडेट पाहिला तोपर्यंत पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन माझं डेली ट्रॅकर नेहमीप्रमाणे माझा फोटो काढला गेलेला होता आणि त्याच्यानंतर नाश्ता देखील भरला गेलेला होता. तो जर भरायच्या पहिले पाहिलं असतं तर कदाचित आजच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगता आलं असतं, परंतु माझं तुम्ही बघू शकता की माझं ते सबमिट झालेलं होतं. तर मी उद्या ते नक्कीच तुम्हाला दाखवणार, परंतु व्हिडिओ बघितल्या बघितल्या तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अपडेट प्ले स्टोअरला जाऊन अपडेट करून घ्यायचं एवढंच सांगते. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.